भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे यांच्या प्रचार मोहिमेला आज उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. सकाळपासून कार्यकर्ते, महिला वर्ग आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले. शहरभरात घेतलेल्या रॅलीत स्वाती मेटे विजय हवा या घोषणांनी वातावरण भारावून गेले. प्रचार दरम्यान नागरिकांशी संवाद साधताना सौ मेटे म्हणाल्या, पाणी, रस्ते, स्वच्छता व नागरिक सेवांचे उन्नतीकरण हा आमचा पहिला प्राधान्यक्रम असेल. पारदर्शक कारभार व विकासाला गती देणे हेच आमचे ध्येय आहे.
सर्वप्रथम मी या मागच्या वेळेस नगरसेविका होती, तो तोच माझा प्रभाग आहे, त्यामुळे मी या प्रभागातले प्रश्न खूप व्यवस्थितरित्या समजू शकते. या प्रभागात या लोकांचे तेरा तेरा पंधरा पंधरा वर्ष झाले घरं झाले आहे, पण अजूनही रोड नाल्याची व्यवस्था नाही आहे. कारण कसं आहे, नगरपालिका जर समजा एकाच्याच हाती असली, समजा भारतीय जनता पार्टी भाजपच्या हाती जर पूर्ण नगरपालिका आली तर केंद्रात मोदीचं सरकार आहे, राज्यात नरे देवेंद्र फडणवीसचं आहे आणि म आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघात प्रतापदादांचं मार्गदर्शन राहील आणि प्रतापदादाच्या सहाय्याने या सगळ्या प्रभागाचा आणि चांदूर रेल्वेचा पूर्ण विकास होईल आणि आम्ही चांदूर रेल्वेचा नक्कीच इतका चांगल्या प्रकारे विकास करू आणि चांदूर रेल्वेचा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकू. आम्हाला फक्त माझे जनतेला एकच आवाहन आहे की आमचे विषय नग नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावी आणि आम्हाला परत सेवेचीच चांगली संधी द्यावी, कारण प्रतापदादा चार वर्ष परत आमदार अस सध्या असल्यामुळे या संधीचे सोने नागरिकांनी करून घ्यावे. जनतेने जनतेच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आम्ही प्रयत्न नक्कीच करू. महिलांसाठी पण रोजगारासाठी काही करू, सगळ्या दृष्टीने आम्ही विचार करू. फक्त जनतेने आम्हाला मतदान करावे, कारण भाजपलाच मतदान केले तरच जनतेचा फायदा आहे.
प्रचार दौऱ्यात निलेश उर्फ पप्पू भालेराव यांनी घरोघरी भेट देत नागरिकांच्या समस्या शांतपणे ऐकून घेतल्या आणि त्यांच्याकडून आशीर्वादही घेतला. veernayak न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले, मी प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या अडचणी समजून घेत आहे. लोकांचा मिळणारा भरभरून आशीर्वाद पाहता विजय आमचाच होणार यात कोणतीही शंका नाही. जनतेच्या विश्वासाला प्रामाणिकपणे न्याय देऊ.
हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक आठ, बरेच वर्षापासून पातेकर कॉलनी, महालक्ष्मी नगर, महारुद्र नगर आणि इतरही भाग हा दुर्लक्षित झालेला आहे आणि भौगोलिक दृष्टिकोनातून सर्वात जास्त पाण्याचा फ्लो उतारता भाग असल्यामुळे हा एरिया आमचा आहे आणि इथे पाण्याचा सर्वात जास्त त्रास असतो. म्हणजे पावसाळ्यातलं जे पाणी आहे या लोकांच्या घरात जाते. या सर्व गोष्टीचा आम्ही नियोजनबद्ध असा कार्यक्रम करून प्रत्येक घर तिथे रोड, नाली, चांगले दर्जेदार रोड, नाना नानी पार्क सारखे प्रोजेक्ट आणि जेवढे ओपन स्पेस असेल ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तिथे खुला कचरा आणि गांजर गवत सारखे असे हे वाढणार नाही, म्हणजे जेणेकरून ते ग्राउंड स्पेस कव्हर केल्या जाईल.
आणि आपण नागरिक नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की एकदा आम्हाला सरळ हाती सत्ता द्या, जेणेकरून प्रत्येक गोष्ट करताना आम्हाला सरळरित्या आणि सहजरित्या करता येईल. म्हणजे आमचे जे व्ही सी नगरसेवक आहे आणि माननीय स्वातीताई शैलेंद्र मेटे या ज्या नगराध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीतर्फे, तर भारतीय जनता पार्टीला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. केंद्रात, राज्यात आणि आमच्या चांदूर धामणगाव विधानसभेत हे पूर्ण भाजपची सत्ता आहे, त्यामुळे आमदारही भाजपचे असल्यामुळे आम्हाला एकदा नगर परिषदमध्ये भाजपचंच जर पूर्ण उमेदवार निवडून दिले तर आम्ही सरळरित्या सर्वांचा विकास करू शकतो आणि चांगल्या प्रगती मार्गावर चांदूर शहर नेऊ शकतो.